नमस्कार, लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि लाडक्या बाप्पासाठी आज आपण बनवतोय मस्त असे खुसखुशीत तळणीचे मोदक. झटपट बनवून तयार होतात, आठ दिवस आरामात आहे तसे टिकतात. वरनं छान खुसखुशीत आणि आतमध्ये भरपूर असे सारण भरलेले तळणीचे मोदक कसे करायचे ते बघूयात. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सारण करण्यासाठी साहित्य बघूया. त्यासाठी इथं मी ओल्या नारळाचा चव, साखर, वेलदोड्याची पूड, जायफळ पूड, खसखस, काजू बदाम काप आणि तूप घेतलेलं आहे. जाड तळाची कढई आधीच मी तापत ठेवली, त्यामध्ये दोन चमचे इतकं मी तूप घालून घेतलं. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. त्यामध्ये लगेच मी काजू बदामचे काप घालून घेतले आणि ते आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचेत. हलके सोनेरी रंगावरती आपल्याला काजू बदाम छान क्रिस्पी होऊ द्यायचेत. लगेच आपल्याला त्यामध्ये ओला नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. ओला नारळ आपल्याला कोरडा होईपर्यंत, नारळामधलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला त्याला सतत परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. तूप घातल्याने छान असं मस्त टेक्स्चर आणि मस्त असा सुवास आपल्या सारणाला येतो. साधारण तीन ते चार मिनिटं परतल्यानंतर मिश्रण बघा असं कोरडं झालंय, बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी झालाय. आता गॅसची फ्लेम बंद करू. मस्त परतताना नारळाचा सुवास सगळीकडे दरवळतोय. एका प्लेटमध्ये ते थंड होण्यासाठी मी काढून घेतलंय. मिश्रण आपल्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचंय. अर्ध्या तासानंतर मिश्रण इथं व्यवस्थित थंड झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालून घ्यायची. मिश्रण थंड झाल्यानंतरच त्यामध्ये साखर घाला, नाही तर पाणी सुटेल मिश्रणाला. जायफळ पूड घातली, वेलदोड्याची पूड घालायची. सगळं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथं आपलं सारण तयार झालंय. ज्यावेळेला आपण मोदक तळायला घेऊ, आपली साखर वितळल्या जाते आणि मस्त अशी चव आपल्या सारणाला येते. मोदकही मस्त बनून तयार होतील. आता मिश्रण तयार झालंय, आपण हे बाजूला ठेवू. लगेच पीठ मळायला घेऊ. मोदकाचं कवर करण्यासाठी इथे मी मैदा, रवा, तेल आणि मीठ घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी इथं मी काठाचं असं ताट घेतलंय, त्यामध्ये मी चाळून घेतलेला मैदा घालून घेतलाय. लगेच आपल्याला त्यात स्वच्छ करून घेतलेला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ खूप नाही घालायचं, गोडाचा पदार्थ आहे. आणि जे आपण तेल घेतलं ते मी कडकडीत गरम करून घेतलं. तुम्ही बघू शकता कडकडीत गरम तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचं मोहन घातलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचं मोहन घातलं तरीही चालेल. तेल थोडंसं थंड झालं की ते आपल्याला व्यवस्थित पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. मोहन घातल्याने मस्त असे खुसखुशीत आपले मोदक बनून तयार होतील.
तेलाचं मोहन थंड झालंय. आता हाताने मी त्याला व्यवस्थित एकसारखं असं मिक्स करून घेतेय. मैदा हातात घेतला की त्याची मुटकुळी वळल्या जाते. आपलं छान असं मोहन आपल्या पिठाला लागल्या गेलंय. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हलका सैलसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. सैलसर याच्यासाठी मळायचा, आपण रव्याचा वापर केलेला आहे. ज्यावेळेला आपण पीठ भिजत ठेवू त्यावेळेला रवा असा भिजल्या जाईल, फुगल्या जाईल आणि मस्त तो फुलून घट्टसर असं पीठ आपलं तयार होईल. छान व्यवस्थित आपल्याला मळून मळून घ्यायचंय. मोदक करण्यासाठी इथं मी मैद्याचा वापर केला, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही कणकेचा वापर केला तरीही चालेल. छान असं पीठ मळून तयार झालंय. त्यावरती झाकण ठेवायचं. अर्ध्या तासासाठी पीठ मी भिजत ठेवलं होतं. अर्धा तास झालेला आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित एकदा पुन्हा एकदा मळून घ्यायचंय. बघा, सुरुवातीपेक्षा आत्ता छान असं रवा फुलला गेलाय आणि घट्टसर असं पीठ आपलं मळून तयार झालंय. तयार पिठाचे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवून तयार करून घ्यायचे आहेत. इथे साधारण पेढ्यापेक्षा थोडासा छोटा असा गोळा मी इथं बनवून तयार केलाय. सगळे गोळे ह्याच पद्धतीने करून घेणार आहे आणि लगेच आपल्याला मोदक करायला सुरुवात करायची आहे. मोदक करण्यासाठी इथे मी पोळपाटावर पारी लाटून घेतेय. तयार पीठ आपल्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचंय. सगळीकडनं एकसारखी पातळ पारी अशी लाटून इथं मी तयार केली आहे. बघा, अजिबात जाड ठेवलेली नाही. पारी जितकी पातळ तितकाच मोदक खायला खुसखुशीत लागतो. त्यामध्ये आता मी सारण भरून घेतलेलं आहे. मधोमध सारण भरायचं, भरपूर असं सारण भरायचं. आता मोदकाला कळ्या पाडण्यासाठी ठराविक अंतरावर एकावर एक असं दुमडून आपल्याला पारीला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सगळी टोकं एकत्र आणायची आहेत. संपूर्ण साईडनी कडाला आपल्याला एकावर एक असं फोल्ड करत जायचं आहे आणि मस्त निमुळता असा भाग तयार झाला की तो दाबून घ्यायचा. वरती जे एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि छान असा गोल गरगरीत भरपूर असा कळ्यांचा आपला मोदक इथं बनून तयार झाला आहे. दुसऱ्याही मोदकासाठी इथं मी पारी लाटून घेतली, त्यामध्ये भरपूर असं सारण भरलं. आता बऱ्याच वेळेला मोदक उमलले जातात किंवा तळताना ते फुटतात, तर इथं मी कडेला पारीच्या पाण्याचा एक बोट फिरून घेतलं, म्हणजे छान असं चिकटपणा आपल्या पारीला येतो. आणि त्याच पद्धतीने मी त्याला फोल्ड करत करत असा मोदक छान कळ्यांचा करून घेतलेला आहे. सगळीकडनं प्लेट्स टाकायच्या, वरचा जो भाग तयार होतो तो आप आतमध्ये सारण ढकलायचा आणि सगळी टोकं एकत्र आणत छान अशी चिमटी करून घ्यायची. मस्त वरती अशी शेंडी करायची, मोदकाचा आकार द्यायचा आणि भरपूर कळ्यांचा आपला मोदक इथे बनून तयार होतो. याच पद्धतीने सगळे मोदक मी इथं करून घेतलेले आहेत.
दिलेल्या प्रमाणामध्ये साधारण अठरा ते एकोणावीस मोदक बनून तयार होतात. साईज जर थोडी छोटी केली तर एकवीस मोदकही तुमचे आरामात बनून तयार होतील. मोदक तळण्यासाठी इथं तेल मी आधीच तापत ठेवलं होतं, त्यामध्ये पिठाची गोळी घालून पाहिली तर ती छान वरती तरंगलेली आहे. तेल आपलं छान गरम झालंय, त्यामध्ये मोदक सोडून घेऊया. खूप जास्तही एका वेळेला मोदक घालायचे नाही किंवा खूप गर्दी करायची नाही. छान व्यवस्थित सगळ्या साईडने आपल्याला मोदक तळता येतील एकसारखे एवढेच मोदक तेलामध्ये घालायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. झाऱ्याने साईड बदलायची मोदकाची आणि सगळीकडनं एकसारखा तळला गेला पाहिजे मोदक. कमी गॅसवर तळल्यामुळं मोदक छान क्रिस्पी बनून तयार होतो, आतपर्यंत तो तळला जातो आणि टिकायलाही भरपूर दिवस मोदक टिकतो. आज मी इथे फक्त ओल्या नारळाचा चव वापरला. तुम्हाला जर आवडत असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी रवा इतका भाजून छान घेतला आणि तो सारणामध्ये घातला तरीही चालतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सारणामध्ये व्हेरिएशन्स देऊ शकता. मस्त असे सोनेरी हलके गुलाबी रंगावर मी मोदक छान तळून घेणार आहे. बघू शकता मोदकाला छान असा कलर आलेला आहे, अगदी बिस्किटांप्रमाणे हलका असा गव्हाळ रंग आलेला आहे. आता सगळे मोदक आपण काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाहीत, खूप मस्त खुसखुशीत आणि आहे तसे आठ दिवस टिकतात. सगळे मोदक इथं बनून तयार झालेले आहेत, एकसारख्या रंगावरती तळल्या गेलेत आणि मस्त वरनं खुसखुशीत आतमध्ये भरपूर असं सारण भरलेलं आहे. एक मोदक तोडून दाखवते, बघा किती मस्त भरपूर असं सारण आहे. तुम्हाला माझे तळणीचे मोदक कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.